अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे रथसप्तमी आणि रविवारसुद्धा आहे, दोन्ही एकत्र आल्याच्यानं आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे सूर्यदेवाची पूजा करण्यासाठी, त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी, कारण नऊ बारा ग्रहामधला हा एक ग्रह जो खूप महत्त्वाचा असतो. आणि आजच्या दिवशी जास्तीत जास्त सेवा करायची, रथसप्तमी कशी साजरी करायची, दूध दूध कसं घालायचं, सूर्याला अर्घ्य कसं द्यायचं, पूर्ण डिटेल माहिती मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेली आहेच. चॅनलवर त्याचा व्हिडिओ आहे, नक्की बघा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की रविवारी तुळशीला पाणी का घालू नये, शॉर्टकट माहिती बघूया, त्याच्या व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की बघा. तर तुलसी माता ही विष्णुप्रिया आहे, हरिप्रिया तिला म्हटलं जातं आणि भगवान विष्णूंची ती खूप खास म्हणजे खूप जास्त सेवा भगवान विष्णूंची ती अतिशय प्रिय मानली जाते. त्याच्यामुळे त्या दिवशी भगवान विष्णूंची सेवा करत असते ती. रविवार म्हणजे भगवान विष्णूंचा, असं नाही की सूर्यदेवांचाच वार आहे, भगवान विष्णूचा सुद्धा तितकाच तो वार आहे. तर रविवारी तुळसी माता ही भगवान विष्णूंची सेवा करत असते, त्यांच्या सेवेमध्ये ती लीन असते, त्यांच्यासाठी ती निर्जला उपवास करत असते. त्याच्यामुळे तुळशीला रविवारी पाणी घालू नये असं म्हणतात, असं शास्त्र सांगतं. म्हणजे शास्त्रामध्ये पण अशी ही गोष्ट दिलेली नाही आहे, पण मान्यता आहे. त्याच्यामुळे आपण तुळशीला पाणी घालू नये, कारण तुळशी माता ही भगवान विष्णूंची सेवेकरी आहे आणि भगवान विष्णू आहे आणि तिची सेवा भंग झाली, तिचा उपवास भंग झाला तर ती आपल्यावर नाराज होत असते आणि मग कुठे ना कुठे भगवान विष्णूसुद्धा अवकृपा आपल्यावर होते, कारण आपण तिला नाराज केलं तर भगवान विष्णूसुद्धा नाराज होतात. मग आपल्या घरावर आर्थिक संकट येतं, लक्ष्मी आपल्या घरातून निघून जाते, सुख समृद्धी आपल्या घरावर ची सर्व निघून जाते घरातली. त्याच्यामुळे रविवारी चुकूनही तुळशीला पाणी घालू नका. तुम्ही तुळशीला पाणी घालायचं नाही, पण तुम्ही तिची पूजा करू शकता, तिला प्रदक्षिणा मारू शकता. तर काय करायचं, सकाळी उठल्यावर आपण नेहमी म्हणजे रोज जशी पूजा करतो तशी पूजा करून घ्यायची, पाणी वगैरे फक्त घालायचं नाही, लांबून हळदी कुंकू द्यायचं तिला, लांबूनच तिची पूजा करायची आणि प्रदक्षिणा घालायच्या विषम संख्येमध्ये आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा. तर तिची रविवारी लांबून पूजा करायची, कारण याची पण एक कहाणी आहे. का कहाणी म्हणजे काय, तर वृंदा एक जालंधर नावाच्या राक्षसाची पत्नी होते आणि खूप जास्त पतिव्रता ती होती आणि राक्षस असल्यामुळे तो राक्षस होता, ही पतिव्रता होती, पण हिच्या पतिव्रतामुळे तो त्याला काहीच म्हणजे देव त्याला शिक्षा करू शकत नव्हते. पण भगवान विष्णूंनी मोहिनी रूप धारण केलं आणि पतिव्रता जे काही ती होती तिच्या याच्यामध्ये ती त्यांनी भंग आणला, त्याच्यामुळे ती नाराज झाली होती भगवान विष्णूवर आणि त्यांना ती म्हणाली होती मी वनस्पतीचं रूप धारण करून तुमची सेवा करेल. त्याच्यामुळे तिनं तुळशीचं रूप घेतलं आणि भगवान विष्णूंची ती सेवा करत होती. त्याच्यामुळं तुळशीचं त्याच्यामुळं तिला विष्णुप्रिया पण म्हटलं जातं.
आणि तिची आपण सेवा करत असतो. त्याच्यामुळे रविवारी तिची पूजा करते वेळेस ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या की तिला पाणी टाकायचं नाही, लांबून तिची पूजा करायची, जास्त स्पर्श पण तिला करायचा नाही, जेणेकरून तिच्या सेवेमध्ये भंग होईल. त्यामुळे आपल्या घरातली परिस्थिती बिघडू शकते. आणि तुळशीची पूजा केल्यावर मोक्षसुद्धा मिळतो. त्याच्यामुळे भगवान विष्णूंची ही जी काही विष्णुप्रिया आहे तिची सेवा करायची, पण काही नियम आहेत ते पाळायचे आहेत. I hope तुम्हाला समजलं असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.